Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव जिल्ह्यातील मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या बीएलओ मॅपिंगच्या कामाला तात्पुरती स्थगिती आणि सूट देण्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, जळगाव यांना दिले निवेदन. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ क्रमांक तेरामधील सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बीएलओ हे निवेदन आदरपूर्वक सादर करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून शाळांमध्ये शिकवण्याची आमची प्राथमिक जबाबदारी पार पाडत असताना आम्ही भारतीय निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार बीएलओ म्हणून आमचे राष्ट्रीय कर्तव्य देखील पूर्ण प्रामाणिकपणा, समर्पण आणि जबाबदारीने पार पाडत आहोत. अलीकडेच आम्हाला शहरी भागाचे मॅपिंग करण्याचे अतिरिक्त काम सोपवण्यात आले आहे. हे काम खूप गुंतागुंतीचे आणि वेळखाऊ आहे, विशेषतः शहरी भागात जिथे रस्ते, इमारतीचे तपशील व मतदारांचा डेटा अत्यंत काळजीपूर्वक तयार करावा लागतो. या अतिरिक्त जबाबदारीमुळे आपल्याला आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये बदल करावे लागतात. इमारतीचे तपशील आणि मतदारांचा डेटा अत्यंत काळजीपूर्वक तयार करावा लागेल. या अतिरिक्त जबाबदारीमुळे आम्ही आमच्या शिक्षण सेवांवर पूर्ण लक्ष देऊ शकत नाही, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, ज्यामुळे शिक्षकांची मानसिक स्थिती बिघडत आहे. याचे स्पष्ट उदाहरण म्हणजे अनेक राज्यांमध्ये बीएलओंनी आत्महत्या केल्या आहेत. आम्हाला भीती आहे की अशी घटना आमच्यासोबत घडू नये, अशी मागणी सर्व बीएलओंनी केली आहे.
सर, आज आपने क्या मांगों को लेकर निवेदन दिया?
सर, आम्ही सगळे जळगाव शहरातील बीएलओ आहोत, सगळे शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक सगळे. आणि आम्हाला दररोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून बीएलओच्या ग्रुपवर वेगवेगळ्या कामासंदर्भातल्या ऑर्डर्स येत आहेत आणि त्या ऑर्डर्स येत असल्यामुळे आम्ही सगळे बीएलओ थोडे सगळे टेन्शनमध्ये आलेलो आहोत, कारण की शाळा सांभाळून विद्यार्थ्यांचं काम करून हे काम होणं शक्य नाही अशी आमची सगळ्यांची भावना झालेली आहे. एस आय आर जो उपक्रम पुढे भविष्यात येणार येणार आहे त्याची पूर्वतयारी आमच्याकडून करून घेतली जात आहे. आम्हाला कामाला विरोध नाही आहे किंवा काम करायचा असा विषय नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांचं काम करायचं, त्यांना शिकवायचं की हे काम करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याला जोडून पुन्हा आता शासनाने सगळ्या शिक्षकांना टीईटी बंधनकारक घातलेली आहेत, जी येणाऱ्या आठ फेब्रुवारीला ती परीक्षा आहे. पण त्याचा अभ्यास केव्हा करायचा, वर्गात शिकवायचं केव्हा आणि हे काम केव्हा करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. बरं, जे काम आम्हाला सोपवलेलं आहे, जी यादी आमच्याकडे दिलेली आहे त्याच्यातले पन्नास टक्के लोक सापडत नाहीत. जे नाव ज्या एरियामध्ये आहे तो त्या एरियात राहत नाहीत, मग ते शोधायचं केव्हा? दहा ते पाच जर शाळा असेल तर शाळेच्या आधी ते करायचं म्हणतात, मग ते शक्य आहे का? बीएलओला कुटुंब नाही आहे का? त्याला एक जबाबदाऱ्या नाही आहेत का? बरं, नुसत्या शाळेच्या शिकवण्याचा विषय नाही आहेत, दररोज निपुणच्या परीक्षांचा मेसेज येतो. आमच्याकडे तर सव्वीस जानेवारी येते आहे, त्याच्या कार्यक्रमाची तयारी आहे. पुढे लवकरच दुसरी चाचणी येणार आहेत. दहावीचे शिक्षक आहेत, काही माध्यमिकचे माध्यमिकचे प्रात्यक्षिक, तोंडी पेपर, बोर्डाचं कामकाज म्हणजे कंटिन्यू चालू आहे.
बोर्डाचं कामकाज.
नुकतंच आता इलेक्शन संपलेलं आहे, त्याचं जवळपास अ, सगळ्या बीएलओचं काम होतं मागच्या महिन्याभरापासून.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.